यावर्षी दमदार पाऊस झाल्यानं akola जिल्ह्यातील मध्यम प्रकल्प धरणे फुल्ल झाली असून जिल्ह्यातील बहुतांश लघु प्रकल्प देखील भरले आहेत. akola शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या महानच्या काटेपूर्णा प्रकल्पातही पाणीसाठा सत्त्याण्णव पूर्णांक चौदा टक्के एवढा झाल्यानं पाण्याची समस्या मिटली आहे. akola जिल्ह्यातील सर्व लघु आणि मध्यम प्रकल्पात जलसाठा समाधानकारक असून यंदा पाणीसाठ्याचीही स्थिती चांगली असल्यानं जिल्ह्यात पाणी टंचाई जाणवणार नाही अशी स्थिती आहे. akola पाटबंधारे विभागाकडून गुरुवारी सायंकाळी जारी करण्यात आलेल्या अहवालानुसार काटेपूर्णा प्रकल्पात पाण्याची पातळी तीनशे अठ्ठेचाळीस पूर्णांक ब्याण्णव दशलक्ष घनमीटर, साठा चौऱ्याऐंशी पूर्णांक एकशे बारा असून त्याची टक्केवारी सत्त्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव एवढी आहे. धरण परिक्षेत्रात एकूण पाऊस तीनशे पंधरा मिलीमीटर झाला आहे. इकडे तेल्हारा तालुक्यातील वान प्रकल्पात पाण्याची पातळी चारशे नऊ पूर्णांक एक्क्याऐंशी दशलक्ष घनमीटर असून साठा एकाहत्तर पूर्णांक चव्वेचाळीस मिलीमीटर आहे, तर टक्केवारी सत्त्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के एवढी आहे. पातूर तालुक्यातील मोरणा प्रकल्पातील पाण्याची पातळी तीनशे सहासष्ट पूर्णांक सत्त्याण्णव दशलक्ष घनमीटर आहे, साठा एक्केचाळीस पूर्णांक शेहेचाळीस मिलीमीटर असून टक्केवारी शंभर टक्के आहे. पातूर तालुक्यातील निगुर्णा प्रकल्पात पाण्याची पातळी तीनशे एक्क्याण्णव पूर्णांक चाळीस दशलक्ष घनमीटर असून एकूण साठा अठ्ठावीस पूर्णांक पंच्याऐंशी मिलीमीटर आहे, एकूण टक्केवारी शंभर टक्के आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील उमा प्रकल्पात पाण्याची पातळी तीनशे चव्वेचाळीस दशलक्ष घनमीटर असून एकूण साठा अकरा पूर्णांक सहाशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर आहे, एकूण टक्केवारी शंभर टक्के आहे. दगडपारवा प्रकल्पात पाण्याची पातळी तीनशे सतरा पूर्णांक दहा दशलक्ष घनमीटर असून एकूण साठा नऊ पूर्णांक अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर आहे, पाण्याची एकूण टक्केवारी पंच्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव टक्के आहे. akola जिल्ह्यात लघु आणि मध्यम अशी बहुतांश प्रकल्प संपूर्ण भरले असून उर्वरित प्रकल्प परिसरात पाऊस तसंच पाण्याचे स्रोत सुरूच असल्यानं हे प्रकल्प आठवड्यात शंभर टक्के भरण्याची शक्यता आहे.